नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज परत एका आजारावर आपण चर्चा करणार आहोत आणि तो खूप कॉमन असा आजार आहे, जो म्हणजे डायबिटीज किंवा आपण कॉमनली त्याला शुगर झालं असं म्हणतो आणि खूप कॉमन आपण सर्वांनी ऐकलेलं आहे की डायबिटीज. तर डायबिटीज म्हणजे नेमकं का होतं, याचे काय आपल्याला लक्षणं, सिम्पटम्स दिसतात, याचं आपण निदान कसं केलं पाहिजे आणि आपण याच्यावर काय ट्रीटमेंट घेतलं पाहिजे, याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर डायबिटीज म्हणजे आपल्या ब्लडमधलं जे ग्लुकोजचं प्रमाण असतं, जेव्हा हे खूप हाय होऊन जातं, खूप जास्त प्रमाणात वाढतं, तर याला आपण डायबिटीज असं म्हणतो. तर आपल्या ब्लडमध्ये जे ग्लुकोज असते, तर हे आपल्या ब्लडमध्ये आपल्या जे खातो, जे पितो, म्हणजे आपण जे फूड घेत असतो किंवा आपण काही ड्रिंक करतो, त्याच्यामधून जे शरीराला कार्बोहायड्रेट मिळतात, त्या कार्बोहायड्रेटचं रूपांतर ते ग्लुकोज म्हणजेच ग्लुकोज असतं कार्बोहायड्रेट म्हणजेच. तर हे ग्लुकोज आपल्या ब्लडमधून आपल्या शरीराच्या पेशींपर्यंत जे पोहोचवतो, एक हार्मोन असतं ज्याचं नाव आहे एक की, जसं आपण एक चाबी म्हणतो की की आपल्या या ग्लुकोजला आपल्या सेल्सपर्यंत पोहोचवण्याचं काम करतं, तर तो हार्मोन जो आहे त्याचं नाव आहे इन्सुलिन. तर आपल्या सेलपर्यंत पोहोचून हे जे ग्लुकोज आहे आपल्या बॉडीला, आपल्या सेल्सला, पेशींना, आपल्या टिश्यूंना एनर्जी देतं. मग आपले ते मसल्स असतील, फॅट आहे, लिव्हर आहे तिथे. पण जर काय इथं या सिस्टीममध्ये कुठे काही बिघाड झाला असेल तर नक्कीच तुमचं जे पोहोचवण्याची जी प्रक्रिया आहे की हे ग्लुकोज तुमच्या सेलपर्यंत पूर्णपणे पोहोचत नसेल किंवा तुमचं सेल्स, तुमचं लिव्हर आहे, फॅट आहे, तुमच्या मसल्समधल्या ज्या सेल्स आहे ते जर त्या प्रमाणात तुम्हाला तर सपोर्ट करत नसेल इन्सुलिनला, तर त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या ब्लडमधलं जे ग्लुकोज आहे हे वाढत राहणार, कारण ते सेल्सपर्यंत पोहोचत नाही किंवा ते युटिलाइज बरोबर होत नाही आहे. तर अशा केसेसमध्ये तुमच्या ब्लडमधलं ब्लड शुगर हे वाढणार. तर याचे अनेक कारणं आहेत. जो मोस्ट आणि टाईप पण वेगवेगळे आहेत, diabetes type one, type two, पण मोस्ट कॉमन जो टाईप आहे तो आहे डायबिटीज टाईप टू, जो आपण मोस्टली कॉमनली आपल्याला बघायला मिळतो हा पेशंटमध्ये. तर टाईप टू जे डायबिटीज आहे याचे अनेक कारण आहे आणि मोस्ट कॉमन जे रिझन आहे इन्सुलिन रेजिस्टन्स. म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये एकतर तुमचं जे पॅनक्रियाज, इन्सुलिन कुठून तयार होतं हे पॅनक्रियाटिक सेल्समधून. जर तुमच्या पॅनक्रियाजमध्ये काही बिघाड झाला असेल, तुम्हाला काही पॅनक्रियाटिक डिसीज असेल, तर तुमचं इन्सुलिन खूप कमी प्रमाणामध्ये, इनफ प्रमाणात तयार होत नसेल किंवा अजिबातच तयार होत नसेल, किंवा की तुमची जी बॉडीमधलं जे तुमच्या मसल्स आहे, तुमच्या सेल आहे मसल्सच्या, तुमचा फॅट लिव्हर आहे, हे इन्सुलिन बरोबर सपोर्ट करत नसेल, तर त्याच्यामुळे तुम्हाला डायबिटीज टाईप टू हा बघायला मिळू शकतो. मग याचा रिझन कुठलंही असेल, तुम्हाला जर इन्सुलिन रेजिस्टन्स हे तुम्हाला लॅक ऑफ एक्झरसाईजमुळे सुद्धा होऊ शकते, तुम्हाला खूप लठ्ठपणा असेल त्याच्यामुळे होऊ शकते, तुम्हाला जर कुठला हार्मोनल इम्बॅलन्स असेल त्याच्यामुळे होऊ शकते, जेनेटिकसुद्धा फॅक्टर त्याच्यामध्ये.